नमस्कार, Simply Nisha Recipe तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट अशी तिळाची चटणी करणार आहोत. चला तर मग तिळाची चटणी करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. चटणी करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर 2 चमचे कच्चे शेंगदाणे, 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, 2 चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता चटणी करण्यासाठी सर्वात आधी तीळ भाजून घ्यायचे. त्यासाठी मी गॅसवर पॅन तापत ठेवलेला आहे. आता पॅन गरम झाले की गॅस मध्यम आचेवर ठेवून यामध्ये तीळ भाजून घ्यायचे. आता तीळ चांगले 2 ते 3 मिनिटं खरपूस भाजून घ्यायचे. आता इथे तीळ भाजून झालेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी ठेवूयात. त्यानंतर आता त्याच पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे हलके भाजून झाले की यामध्ये लसूण पाकळ्या आणि जिरे घालायचे आणि हे देखील हलकं भाजून घ्यायचे. आता यामध्ये थोडेसे तेल घालायचे आणि हे सर्व एखाद मिनिट हलकं परतून घ्यायचे. आता हे देखील थंड करून घ्यायचे. तर आता इथे तीळ आणि शेंगदाणे दोन्ही थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आणि आता यामध्ये लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून हे वाटून घ्यायचे. तर आता इथे आपली तिळाची चटणी अगदी झटपट अशी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.